नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 2 एप्रिल 2025 आणि आता रात्रीचे 7:30 झालेले आहेत. शेतकरी मित्र, आत्ता हल्ली आपल्या राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस होताना पाहायला मिळते आहे, ज्यामध्ये खास करून नाशिक आहे, त्यानंतर धुळे आहे, नंदुरबार आहे, सोबतच अहिल्यानगर जिल्ह्याचा उत्तरेकडील भाग आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आहे, सोबतच जळगाव आहे. या परिसरामध्ये आपल्याला सध्या हल्ली काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळते आहे. सोबतच बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला मिळालं आहे. उद्या दिनांक 3 एप्रिल 2025 उद्यालासुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान खात्याने उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना येलो व काही ठराविक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यामध्ये उद्याला वादळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच बहुतांश वेदर मॉडेलसुद्धा उद्याला आपल्या राज्यामध्ये पावसाची व्याप्ती वाढणार किंवा उद्याला मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस होऊ शकते असा अंदाज दाखवित आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, उद्या दिनांक 3 एप्रिल 2025 उद्याला आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची स्थिती वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसते आहे आणि यामध्ये खास करून आपला राज्याचा जो काही तेलंगणा राज्यालगत असणारा भाग आहे, कर्नाटक राज्यालगत असणारा भाग आहे, यासोबतच गोवा राज्यालगत असणारा काही भाग आहे, या परिसरामध्ये सीमावर्ती भागामध्ये उद्याला पावसाचा जोर हा अधिक प्रमाणात पाहायला मिळू शकते. ज्यामध्ये खास करून आपल्याला उद्याला पांढरकवडा आहे, सोबतच यवतमाळ आहे, त्यानंतर ताडोबा आहे, चंद्रपूर आहे, या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, सोबतच अहेरी, भामरागड आहे, या परिसरामध्ये सुद्धा मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच यवतमाळ आहे, त्यानंतर इकडे कारंजा, वाशिम, पुसद आहे, हिंगोली, उमरखेड आहे, या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला बहुतेक भागामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आहे, सोबतच नांदेड आहे, सेलू, माजलगाव, परळी, अहमदपूर आहे, देगलूर आहे, या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची काही ठराविक ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर उदगीर आहे, लातूर आहे, सोबतच पेठ, तुळजापूर, बार्शी, केज, परळी आहे, अहमदपूर आहे, इथे सुद्धा आपल्याला असंच वातावरण म्हणजे या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामखेड आहे, करमाळा आहे, बार्शी, केज, बीड, माजलगाव आहे, सोबतच इंदापूर आहे, तुळजापूर आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर सोलापूर आहे, सोबतच पंढरपूर आहे, इकडे इंदापूर, बारामती, वडूज, विटा आहे, जत साईडचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. यासोबतच आपल्याला सांगली आहे, सोबतच कोडोली आहे, राजापूर आहे, त्यानंतर सावंतवाडी आहे, रत्नागिरी, कराड, विटा या परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा, वडूज आहे, सोबतच गोरेगाव, पुणे, दौंड, बारामती आहे. इथे सुद्धा आपल्याला हलका, मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर खोपोली आहे, खेड आहे, सोबतच जुन्नर, अहिल्यानगर आहे, सोबतच जामखेड साईडचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. यानंतर आपल्याला जुन्नर आहे, सोबतच इगतपुरी, नाशिक आहे, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या परिसरामध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी आपल्याला उद्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सिल्लोड, कन्नड आहे, त्यानंतर पैठण आहे. इथे सुद्धा उद्याला आपल्याला ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पैठण आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, जामखेड आहे, बीड आहे, सोबतच माजलगाव, सेलू, त्यानंतर जालना आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी तुरळक भागामध्ये शक्यता आहे. त्यानंतर लोणार आहे, सोबतच चिखली आहे, वाशिम आहे, जालना, सिल्लोड, सोबतच खामगाव, अकोला आहे. इथे सुद्धा उद्याला तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कारंजा, अमरावती आहे, सोबतच अकोट, अचलपूर, धारणी आहे, आर्वी, वरुड आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला पावसाची शक्यता ही कमी असून स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वरुड आहे, सोबतच नागपूरचा जो काही उत्तरेकडील भाग आहे, भंडारा, गोंदिया आहे, या भागामध्ये सुद्धा वेदर मॉडेलनुसार पावसाची शक्यता ही अत्यल्प असून या ठिकाणी स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला इकडे नंदुरबार आहे, सोबतच धुळे, जळगाव आहे, मालेगाव, पाचोरा आहे. या परिसरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता ही कमी असून स्थानिक वातावरण जर तयार झालं तर या ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते. सांगायचं तात्पर्य एकच की आपल्या राज्याचा जो काही सीमावर्ती भाग आहे, जो की कर्नाटका राज्यालगत, सोबतच तेलंगणा राज्यालगत आणि गोवा राज्यालगत असणारा जो काही आपला सीमावर्ती भाग आहे, या परिसरामध्ये उद्याला पावसाचा जोर हा अधिक वाढलेला पाहायला मिळू शकते.